निवडणूक होताच एस टीची दरवाढ ही गरीब जनतेची लूट, विजय वडेट्टीवार यांची टीका. महिलांना एस टीच्या भाड्यात पन्नास टक्के सवलत दिल्यानंतर प्रवासी वाढले आणि एस टीचे उत्पन्न वाढले असे सांगणारे सरकार निवडणूक होताच एस टी तोटात असल्याचं सांगून भरमसाठ दरवाढ करत आहे आणि ही गरीब जनतेची लूट आहे, अशी टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. एस टी ही महाराष्ट्रातील जनतेची जीवनवाहिनी आहे. गरीब, मजूर, महिला, कामगारांसाठी एस टी असताना त्यांना वेठीस धरणं योग्य नाही. त्यामुळे एस टी दरवाढ मागे घ्यावी अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. नागपूर येथे आज पत्रकारांशी बोलताना वडेट्टीवार म्हणाले की एस टीमध्ये भ्रष्टाचार होत आहे. बस खरेदीचे कंत्राट आता सरकारने रद्द केलं आहे. एस टी महामंडळात होणाऱ्या भ्रष्टाचाराला सरकार खतपाणी घालत आहे. यात एस टीचा तोटा नाहीये का? याचा भार गोरगरीब सामान्य जनतेवर सरकार का लादत आहे, असा सवाल वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. एस टी दरवाढ ही गरिबांची लूट आहे आणि म्हणून ही दरवाढ मागे घ्यावी अशी भूमिका विजय वडेट्टीवार यांनी मांडली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याबाबत सर्वोच्च न्यायालयात लवकरच सुनावणी होणार आहे. त्यावेळी सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षण सुरक्षित ठेवले पाहिजे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास हजार जागा या ओबीसींच्या हक्काच्या आहेत. त्यामुळे ओबीसी आरक्षणाशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ नये, असं झालं तर ओबीसी समाज हे सहन करणार नाही, असा इशारा देखील वडेट्टीवार यांनी दिला आहे.
भाडेवाढ एस टी ही गोरगरीब सामान्य माणसाची सेवा आहे. इथे कामगार, मजदूर, घरगडी, अत्यंत गरीब माणूस, त्यासाठी ती सेवा आहे. आता अलीकडे एस टीचा वापर करतो कोण? ग्रामीण भागातील एस टी म्हणजे ही रक्तवाहिनीसारखं काम करते. इथे नफा तोटा बघण्याची गरज नाही. मग लाडकी बहिणाची योजना आणल्यानंतर एस टी नफ्यात होती, मग आता तोट्यात कशी गेली? तर लाडकी बहीण गुंडाळली का, अर्ध्यावर आणली का? आणि विशेष म्हणजे एस टी मध्ये झालेला भ्रष्टाचार, काल परवा ज्या बसेस रेंटनी घेण्याचा निर्णय होता तो रद्द केला गेला. एस टी महामंडळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला होता. त्या भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं कामच सरकार करत आहे आणि म्हणूनच हा तोटा सुद्धा वाढतोय. मला स्पष्टपणे सरकारकडे मागणी करायची आहे, अशा पद्धतीनं जी काही जी दरवाढ केली गेली ती गरीब माणसाची लूट आहे. गरीब माणसाला वेठीस धरणं आहे. गरीब माणसाच्याकडे हे सरकार तुच्छतेनं पाहते आहे. अरे दरोडा टाकायचा तर मोठ्यावर टाका, वाढवायचं टॅक्स तर मोठ्यावर वाढवा, पण त्या गरीबाची सेवा त्यामध्ये हे पंधरा टक्के जी वाढ करून त्याच्या खिशाला अगोदरच भोकं पडली आहे आणि परत त्याच्या खिशामध्ये हात घालून काढण्याचा जो प्रयत्न आहे हा निषेधार्ह आहे. याचा आम्ही निषेध करतो. या बेईमान सरकारकडून दुसरी अपेक्षा ठेवणं उचित आहे, उचित नाही, पण किमान गरिबासाठी तरी थोडी सद्बुद्धी यांना द्यावी अशी ईश्वराला सुद्धा प्रार्थना करतो.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.